त्या दिवशी माझ्या दोस्ताकडे गेलो मी. बाबा, काय घरदार बनवलं त्यांनी. हा माझा जोडीदार ना तो, काही नव्हतं हो त्याच्यान, पण घर बनवलंय, बोलून थोप नाही. त्यांनी मत घरात जो काही करीपाट केलाय बाबा, नुसत्या सागाच्या कर्या ना, सागाच्या फल्या, खतरनाक करीपाट केलाय. वटीला पलास्टर ना ती लादी, काय काय घर होता ना, काय घर केलाय. ह्या सगळ्या मशीनच्या जीवावर बाबा. त्याने घे सातत्य धरला ना. दहा वर्षापूर्वी त्याने दोन पाड्या आणल्या होत्या, मग त्याच्याशी आज पंचवीस म्हशी झाल्यात त्याच्या. ना दूध धंदा तेवढ्या डॉळकम पट्ट्याला त्याचा दूध ना, मग अख्खा त्याचा दूध तर त्याला काही सवर नाही एवढा, त्याला पैसा पाणी काही महिन्याला किती येत आहे, पण त्याने सातत्य धरला का नाही. माझा त्या टायमाला काही डोक्यात चालला नाही ना. माझा सतरा दगरींच्या पाय ना, यो धंदा करू का तो धंदा करू, तो त्या टायमाला बरोबर बोलला होता मला पण, का तू पण दोन पाड्या घे. माझा कसा होईल नाही होईल धंदा असा वाटला, पण त्याने साधला, पण त्याचा भारी काम झाला ना. दुसरा एक दोस्तानी त्या टायमाला चार चाकी टेम्पो घेतली ना, मग त्याचा वाशीला तो भाजीपाला लोकांचा न्यायला लागला. कोणच्या घोसाल्या तर कोणच्या मिरच्या, कोणची भेंडी भेंडी घेऊन जायचा ना तो. तर मी त्याला उलट बोललो त्या टायमाला, या गाऱ्या गोऱ्या गाला घेतो बा, काय या गाऱ्यांच्यात. पण त्यांनी सातत्य ठेवला, बोलतो नाही करायचा तर एकच धंदा, असा सतरा दगरींच्या पाय नाही ठेवायचा. पण त्याचा पण फायदा आला, त्याने तर डायरेक्ट बंगला बांधला ना, त्याला जाम पैसा भेटतो का नाही या भाज्यांच्यात. मग सगळ्यांची तेवढ्या टापूचं त्या अख्ख्या मिरच्या बिरच्या गोळा करून नेतो ना, मग त्याला तिकडे जाम पैसे भेटतात ना. वरच्यानंच पण काढतो का नाही तो, त्याच्यावर त्याने जाम कमवला. माझा पण त्या टायमाला डोका नाही चालला ना, मी पण बरोबर चार चाकी गाडी घेणार होतो. पण कसं आहे, माझा ह्यो धंदा करू का तो धंदा करू असा करून मी गार बसलो. तर मी का असं आता माझा काय, पण माझा चुकला हो. म्हणून तुम्हाला सांगतो, त्यांचा धंदा करायचा असेल ना तर एकच करा, त्यांच्यासारखा करा, एकच धंदा, त्याच्यावर एक लक्ष द्या, सातत्य ठेवा, तर माणूस हळूहळू मोठा होत आहे. असं एकदम मोठा होऊन जमा नाही. मी नाही त्याच केला ना, बोललो एकदम कुठून तरी मोठा धंदा करील, पण कुठं ते सुधरून बसलं, मी राहिलो ह्या असंच. म्हणून सगळेही सतरा दगडी पाय नाही ठेवता, एकच एकच धंद्यावर ध्यान द्या, मग तुम्ही सुधराल का नाही बघा. सातत्य महत्त्वाचं आहे. हे म्हणा आता काढला त्यांच्यामुळे. त्या दिवशी गेलो ना, त्यांची बघली घरादारा, काय घरादारा केल्यात, माझी अक्कल थिन झाली. मग आता काय बोलायचे. बरं चलू का मी, मला पण टाईम झाला. मी नी बाजारावरच्या दोन पाड्या आणल्यात कालच, त्यांना चारा टाकायचा.